श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे महाशिवरात्री. तुम्हा सर्वांना सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज संध्याकाळी धनप्राप्तीसाठी आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. यामुळे शंभर टक्के आपले दारिद्र्य जे आहे, गरिबी आहे तर ती नष्ट व्हायला मदत होत असते. आपल्या घरातील इडापिडा नकारात्मकता सुद्धा नष्ट होत असते. आपल्या आर्थिक समस्या ज्या काही आहेत, आपण ज्या काही आर्थिक अडचणीतून जात आहोत तर या आर्थिक अडचणीसुद्धा कमी होतात आणि घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते निर्माण होतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला या वस्तू दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आज महाशिवरात्री आहे, अतिशय चांगला असा योग आहे. शुक्रवार आणि महाशिवरात्री एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो नक्की संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण शिवांची पूजासुद्धा प्रदोषकाळी जर केली म्हणजे संध्याकाळच्या वेळेला जर केली तर शिव जे आहेत तर ते लवकर प्रसन्न होतात आणि त्याप्रमाणेच माता लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ आहे तर ती सुद्धा तिन्ही सांजेची वेळ असते. तर आपल्याला संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे दिवा घ्यायचा आहे, शुद्ध गाईचे तूप घ्यायचे आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घ्या, तांब्याचा, पितळेचा, स्टीलचा, मातीचा दिवा किंवा मातीची पंती घेतली तरी चालेल. अगदी तुम्ही कणकेचा दिवा जरी तयार केला तरीसुद्धा चालेल. आता आपण दिवा कुठे कुठे लावायचा आहे, मी चार ठिकाणी दिवा लावायला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर लावायचा आहे. तुम्ही देवघरामध्ये जो रोज दिवा लावता तोच दिवा लावू शकता. त्यामध्ये फक्त घालायचं आहे ते म्हणजे देशी गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे. दिव्यामध्ये तुम्ही फुलवातीचा वापर करा किंवा जोडवात वापरली तरी चालेल. आणि आपल्याला या वातीची दिशा जी असणार आहे तर ही करायची आहे उत्तर दिशेला. उत्तर दिशा जी आहे तर या दिशेचे स्वामी आहेत कुबेर, जे धनाची देवता आहेत. त्यामुळे वात करताना उत्तरेला करायची आहे. आर्थिक समस्या जर तुम्हाला खूप भेडसावत असतील तर दररोज सुद्धा आपण जेव्हा दिवा लावतो तर तेव्हा ती वात जी आहे तर त्याची दिशा आपण उत्तरेला करावी. आता हा दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करणार आहोत तर दिव्याखाली आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला महादेवांचं सुद्धा स्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय एकशे आठ वेळेला म्हणायचं आहे. माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येतो तर तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि तुमची समस्या सांगायची आहे आणि या समस्येतून बाहेर पडण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता हे सर्व करण्या अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये काही वस्तू या टाकायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या टाकायच्या आहेत तर हे आपण पाहणार आहोत आणि त्यापुढे मी तुम्हाला बेलाच्या झाडाखाली एक दिवा कशा प्रकारे लावायचा ते सुद्धा सांगणार आहे. तर तुम्हाला दोन लवंगा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि श्री महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला एक किंवा सोळा वेळेला म्हणायचं आहे. शक्य असेल तर सोळा वेळेला, नाही तर किमान एक वेळेला म्हणायचं. आणि हा दिवा जो आहे तर या दिव्यामध्ये आपल्याला ह्या लवंगा टाकायच्या आहेत. जेव्हा हा दिवा विझेल त्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या तुम्ही निर्माल्यमध्ये किंवा मातीमध्ये विसर्जित करू शकता. आता असा आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला चौमुखी दिवा म्हणजे चार वातींचा दिवा तुमच्या मुख्य दरवाजात लावायचा आहे. याच पद्धतीने फक्त आपल्याला या दिव्यामध्ये वाती घालायच्या आहेत चार, ज्यांची टोके चार दिशांना करायची आहेत. तूपच घालायचं आहे आणि जर तुम्हाला तूप मिळालेच नसेल, तुमच्याकडे तूप नसेलच तर तुम्ही तेलही घालू शकता. आणि आपल्याला या प्रकारे मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे, दिव्याची पूजा वगैरे करायची आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर एक तुपाचा दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ लावायचा आहे आणि आपल्याला तुळशी मातेजवळ हा दिवा लावल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय अकरा वेळेला म्हणायचा आहे. आता हे झालं, तुम्हाला देवघरात मुख्य दरवाजात आणि तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला एक दिवा हा बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. आज आहे महाशिवरात्री आणि आपल्याला माहीत आहे की बेलाचे जे झाड आहे तर ते अतिशय पवित्र आहे. त्याप्रमाणेच बेलपत्र जे बेलाचं पान आहे तर ते शिवांना अतिशय प्रिय आहे. बेलपत्राशिवाय महादेवांची पूजासुद्धा अपूर्ण मानली जाते. तर अशा या बेलाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आपल्या जीवनामध्ये सतत अडचणी दुःखे जर येत असतील तर एक दिवा गाईच्या शुद्ध तुपाचा घ्यायचा आहे. एक अख्खा अखंड तांदूळ, पांढरा अख्खा अखंड तांदूळ, तुटलेला फुटलेला घ्यायचा नाही, तर अखंड एकच तांदूळ घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं, बेलाच्या झाडाजवळ जायचं, उत्तर दिशेला तोंड करून पाणी अर्पण करायचं. त्यानंतर त्या ठिकाणी त्या झाडाखाली हा दिवा ठेवायचा, प्रज्वलित करायचा. अगोदर सांगितल्याप्रमाणेच दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आणि हा दिवा प्रज्वलित करायचा. आणि त्यानंतर हा जो एक तांदूळ आहे तर तो तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. आणि बेलाच्या झाडाखालीच बसून तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. पुरुषांनी हा उपाय केला तर ओम नमः शिवाय, स्त्रियांनी केला तर फक्त नमः शिवाय म्हणायचा आहे. आणि एकशे आठ वेळेला हे म्हणून झाल्यानंतर महादेवांना प्रार्थना करायची आहे, तुमची समस्या सांगायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. दिवा जो आहे तर तो तुम्ही तिथेच ठेवायचा आहे. आता जर तुमच्या जवळ बेलाचं झाड असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी हा दिवा स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता, परंतु जर दूर हे झाड असेल तर तुम्ही हा दिवा तेथेच राहू दिला तरीसुद्धा चालेल. जे कोणी तो दिवा नेतील तर ते नेतील.
आपण कधीही जेव्हा दिवा लावतो तर तेव्हा चुकूनही दक्षिण दिशेला वातीची दिशा करायची नाही. धनप्राप्तीसाठी जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा वातीची दिशा उत्तरेलाच करायची आहे. तर अशा प्रकारे देवघरात मुख्य दरवाजात तुळशी मातेजवळ आपण जो दिवा लावणार त्यामध्ये तुम्हाला दोन दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि बेलाच्या झाडाखाली आपण जो दिवा लावणार आहोत त्यामध्ये टाकायचा आहे तो म्हणजे फक्त एक अखंड तांदूळ. तर हा उपाय नक्की करा, माता लक्ष्मी यामुळे प्रसन्न होते, सोबत आपल्याला महादेवांचे सुद्धा आशीर्वाद मिळतात आणि आपले जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होते.